जास्त याच्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये जास्त आकारता, म्हणजे त्याच्यामध्ये अठरा भरला जातात थंडीच्या दिवसामध्ये.
आपण कुठं मोर्चा वगैरे असतो किंवा आंदोलन असतो, आता मागे चाकणमध्ये झालं मराठ मराठा आंदोलनासाठी, त्यावेळेस त्यांनी लोकांनी पब्लिक पब्लिकांनी पोलिसांवर हल्ला केला. त्यावेळेस पोलिसांनी बचाव करण्यासाठी काय असतो, पहिला पहिलं वेपनचं काम असतं गॅस गन. गॅस गन म्हणजे जास्त पब्लिक आपल्यावर येते असतील त्यावेळेस आपण गॅस गनने गॅ अश्रुधूरचा आपण वापर करतो. पब्लिक पांगवावे म्हणून अश्रुधूरचा वापर केला जातो. जर समजा जास्तच पब्लिक पांगत नसेल आणि पब्लिकचा मॉब वाढला असेल आणि आपण पोलिसांचे फोर्स कमी पडत असेल, त्यावेळेस वरिष्ठांच्या आदेशाने आपल्याला फायर करण्यासाठी एस एल आरचा वापर केला जातो. म्हणजे त्यावेळेस फक्त प्लॅस्टिक बुलेट असतात, पहिले सुरुवातीला प्लॅस्टिक बुलेट वापर केला जातो. जर त्यात पण वाढत असेल, अजून कुठं त्यात पण कवर होत नसेल, मग बारा बोरचा वापर केला जातो. त्यावेळेस बॉर्डर किंवा सीमा असं कुठंतरी अतिरेकी वगैरे असतात, त्यावेळेस आपण बारा बोरचा किंवा पिस्टलचा कार्बनचा वापर करतो.
हे सर्व शस्त्रांची तुम्हाला आज माहिती देण्यात आलेली आहे. या शस्त्रांमध्ये S L R, carbine, INSAS, pistol, बारा बोर ह्या सर्व वेपन्सची माहिती तुम्हाला पुरवण्यात आली. त्याचप्रमाणे की एखादा अनुचित प्रकार घडला किंवा काही दंगा वगैरे झाला तेव्हा ह्या वेपन्सचा आपण उपयोग करत असतो. पोलीस दलासाठी शस्त्र फार महत्त्वाची. पोलीस उन्नत दिनानिमित्त तुम्ही इथे सर्वजण हजर राहिलात आणि आज आमची सर्व पोलीस टीम तुम्हाला त्यांनी सर्व मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचं सुद्धा आल्याबद्दल आभार मानते. आणि तुम्ही जाताना प्रत्येक एक पोलीस स्टेशनची व्हिजिट करून घ्या. पोलीस स्टेशनमध्ये आमचा ठाणे अंमलदार कक्ष असतो जिथं तक्रार घेतली जाते. जेव्हा तुमची काही तक्रार असेल, मारहाणीची तक्रार असो किंवा कुठली पण तक्रार असो, सर्वात प्रथम ती ठाणे अंमलदार नोंदवत असतो. ठाणे अंमलदाराचं काम तक्रार नोंदवणे. त्याचप्रमाणे बीट अंमलदार असतात, बीटातली कामं बघत असतात, कुठल्याही अडचण अडचणींचं निरसन ते करत असतात. कारकून असतात, कारकून त्यांचं लेखनिकाचं काम असतं. परत गोपनीय म्हणून जे कर्मचारी असतात तर ते गोपनीयचे कर्मचारी तुमचं पासपोर्ट, व्हिसा हे जे काम असतात, व्हेरिफिकेशन, पासपोर्ट व्हेरिफिकेशन, चारित्र्य पडताळणी, हे सर्व महत्वाची जे महत्वाच्या गोष्टी आहेत आपल्या हद्दीमध्ये काही अनुचित प्रकार किंवा काही सभा असतील ह्याची माहिती हे आमचे गोपनीयचे कर्मचारी पवार गोपनीयची थोडक्यात माहिती देतील तुम्हाला.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये म्हणजे समजा ज्या ठिकाणी आपले लोकवस्ती असते त्या लोकवस्तीवाईज प्रत्येक पोलीस स्टेशन हे आकारलं जातं, म्हणजे लोकसंख्येच्या मानानं किती लोकसंख्येवर किती पोलीस स्टेशन आहे आणि त्यानुसार त्याची जनगणना म्हणजे साधारण पन्नास का साठ लोक किंवा किती क्षमता आहे ते लोकसंख्येवरती साधारण शंभर ते दोनशे लोकांमागे एक पोलीस असतो म्हणजे साधारणतः. तर प्रत्येक पोलीस स्टेशनला प्रत्येक विभाग असतो, ज्यामध्ये आपण ट्रॅफिक विभाग बघितला असेल, त्यानंतर गोपनीय विभाग, त्यानंतर जिथं आपली तक्रार घेतली जाते तो विभाग, त्यानंतर वायरलेस विभाग, असे आमचे प्र प्रत्येक वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातले एक प्रकार म्हणजे माझ्याकडे गोपनीय विभाग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला जॉबला लागता त्यावेळेला सर्वात प्रथम तुमच्याकडून ते व्हेरिफिकेशन मागतात कुठल्याही कंपनीला गेले तर. तर ते व्हेरिफिकेशनमध्ये कॅरेक्टर आपलं काय आहे त्या संदर्भात व्हेरिफिकेशन करून दिलं जातं. तो विभाग असतो गोपनीय विभाग. त्यामध्ये सभा, मोर्चे, आंदोलन वगैरे याची माहिती पूर्ण दिली जाते यामध्ये. त्यानंतर पासपोर्ट वगैरे तुम्हाला जर काढायचा असेल तर तो गोपनीय विभागामार्फत काढला जातो.
ठाणे अंमलदार किंवा मग बीट अंमलदार यांचं थोडक्यात काय काम असतं हे आपले पोलीस नाईक मोरे तुम्हाला दोन शब्द सांगतील.
विभागलेले असतात. म्हणजे इंगळून बीट झालं, घाटघर आउटपोस्ट आहे, परत आपल्याकडे जुन्नर शहर आहे. हे प्रत्येक गावाला एक एक पोलीस, त्याच्या हाताखाली एक कर्मचारी असतो, एक हवालदार, एक अधिकारी असे नेमलेले असतात. ते त्यांच्या पद्धतीने काम करत असतात. कुठं एन सी दाखल झाली, कुठं भांडणं झाली, ते पद्धतीने त्यांचं हे करतात. त्यानंतर त्याचा एक गुन्हा दाखल झाला तर तिथले ते गुन्ह्याच्या संदर्भात ते चौकशी करून मग त्याचा तपास करून ते गुन्हा चार्जशीट कोर्टात पाठवलं जातं. ते म्हणजे ते अंमलदारांचं काम असतं. ते हवालदारच्या पुढं म्हणजे नाईक, पोलीस नाईकच्या पुढे ते काम बघितलं जातं.
गाडी चालवत असताना आप किमान आपलं वय सोळा वर्षाच्या वर असावं. आणि दुसरी दुसरी गोष्ट, लायसन नसताना गाडी चालवणे, त्याला पाचशे रुपये फाईन असते.
गिअरची गाडी पाहिजे.
ट्रिपल सीट जर गाडी चालवली तर त्याला पण फाईन असते. गाडीवरती चालू गाडीत मोबाईलवरती बोलणे. दुसरी गोष्ट, भरधाव वेगाने गाडी चालवणे, हलगर्जीपणाने गाडी चालवणे, ह्या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे.
तुमचं वय कमी असेल तर तुमच्या वडिलांवर ज्यांच्या नावावर गाडी आहे त्यांच्यावर आपण खटला पाठवतो. त्यामुळे तुमचं वय असेल तर तुम्ही ती गाडी चालवू शकता. गाडीचा परवाना असेल, लायसन्स असेल तरच गाडी चालवा. आम्ही बघतो, आम्ही कारवाई करत असताना फार मुलं म्हणजे वेगाने चालवतात गाड्या, ट्रिपल सीट, हॉर्न ते म्हणजे जास्त आवाज वेगळेच असतात. हे असं काही करू नका. आणि पकडल्यानंतर परत तुम्ही पालकांना घेऊन येता तुमचीच बाजू सांगण्यासाठी, हे एकदम चुकीचं आहे. वाहतूक नियमांचं पालन करा. आणि आम्ही जे कर म्हणजे आमचे पोलीस कर्मचारी जे आहेत, ट्रॅफिकचे कर्मचारी आहेत, तुमच्या सेफ्टीसाठी म्हणून ते सांगत असतात, तुमच्या सुरक्षेसाठी, नागरिकांच्या सुरक्षेसाठी ते असतात. त्यामुळे तुम्ही त्यांच्याशी वादावादी घालू नका, स्वतःही घालू नका आणि दुसऱ्याच्या भानगडीमध्ये पण पडू नका. आणि जर भानगडींमध्ये पडलं तर आमचं निर्भया पथक आहे, जुन्नर पोलीस स्टेशनचं पोलीस स्टेशनचं निर्भया पथक आहे. जर मुलांनी मुलींची छेड काढली किंवा टिंगल केली, काही काही अनुचित प्रकार केला मुलींच्या बाबतीत तर निर्भया पथक आहे. निर्भया पथकामध्ये मी स्वतः आहे. तुमच्या शाळा कॉलेजच्या बाहेर शाळेमध्ये स्टँडवरच्या बाहेर माझा नंबर लिहिलेला आहे. कोणीही मुलींनी कोणाची तक्रार असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधू शकता. कोणी मुलगा त्रास देत असेल तुम्हाला किंवा तुमच्या आजूबाजूच्या मुलींना किंवा घरातल्या कोणाला, तर बिनधास्तपणे तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. जसं आपण मोबाईलचा उपयोग करतो त्याचप्रमाणे हे आमचं वायरलेस एक दळणवळणाचं साधन आहे आमचं, ह्याला वॉकी टॉकी म्हणतो आम्ही. याच्यावरून आता मी इथून पूर्ण जिल्ह्याशी संपर्क साधू शकते, याचा असा उपयोग आहे. जेव्हा आपले म्हणजे मोबाईलमध्ये पण रेंज नसते तेव्हा आमचं हे प्रत्येक पोलीस स्टेशनशी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींशी कॉन्टॅक्ट वगैरे करता येईल, त्यासाठी हे वॉकी टॉकी असते. इथं प्रेस केलं ना की कॉल जातो आणि आपलं बोलणं होईपर्यंत प्रेस करून धरायचं इथं आणि सोडून द्यायचं. वायरलेस विभाग आहे, क्राईम विभाग आहे, जिथं प्रत्येक गुन्ह्याची माहिती रेकॉर्ड असतं. क्राईममध्ये सगळ्या गुन्ह्यांची, म्हणजे तुम्ही जरी दोन हजार एकचा मा मागितला ना की दोन हजार एक साली माझा एक गुन्हा घडला होता, त्याची मला काहीतरी कागदपत्र हवी आहेत किंवा कुठलं पण रेकॉर्ड, एखादा मुलगा आहे त्याच्यावर किती गुन्हे नोंद आहेत, हे सगळं क्राईममध्ये आमचं रेकॉर्ड मेंटेन असतं. क्राईम बारनिशी, बारनिशीमध्ये तुम्ही जे अर्ज वगैरे करत असता ते पूर्ण म्हणजे रेकॉर्ड असतं की कोणी कधी पाठवलंय, कोणता अर्ज आलेला आहे, हे सगळं काम बारनिशीकडं. आम्ही तपासी अंमलदार म्हणून आम्ही महत्त्वाच्या गुन्ह्यांचा तपास करत असतो. मर्डर असो किंवा रेप असो, जे सेन्सिटिव्ह विषय आहेत ते आम्ही बघतो स्वतः, आणि रायटिंगचे गुन्हे सेन्सिटिव्ह मॅटर हँडल करत असतो. त्याचप्रमाणे सी सी टी एसची तुम्हाला माहिती भेटलेलीच आहे. कोर्ट कर्मचारी पण आमचे असतात. कोर्टामध्ये ज्या केसेस जातात त्यांचं म्हणजे काय स्टँड होणं ते सगळं आमचे कोर्ट कर्मचारी बघत असतात. तुम्हाला गोपनीयचं काम सांगितलं, बीट अंमलदारांचं काम सांगितलं, कारकुनांचं काम सांगितलंय. त्याचप्रमाणे आज आमच्याकडे इथं आज उपस्थित असलेले आमचे एक पोलीस पाटील आहेत. तर आमच्या पोलिसांसाठी गावामध्ये पोलीस पाटील हे पद असतं, ते आम्हाला मदतीला असतात. तर आज आमचे कुमशेतचे पोलीस पाटील इथं हजर आहेत. थोडक्यात दोन शब्दात तुम्हाला पोलीस पाटलांची पण भूमिका सांगतील की काय पोलीस पाटलांचं काम असतं.
पोलीस पाटील हा पोलीस स्टेशनचा एक पाया असतो. गावात काही जरी झालं तर पहिली खबर पोलीस पाटलाला ठेवावं लागते. समजा उद्या गावात काही चोरी झाली, काय मर्डर झाला पुन्हा, तर पहिली पोलीस पाटलाने ती खबर ठेवून आणि ते पोलीस स्टेशनला कळवणे ही पोलीस पाटलांची जबाबदारी असते. मुलींची छेडछाड काढली कोणी, शाळेमध्ये काही टिंगल वगैरे केली तर त्याचं प्रत्येक पोलीस पाटलापाशी पहिल्यांदा येतं, तिथून मग पोलीस स्टेशनला येतं. तर त्या पोलीस स्टेशनला पूर्णपणे पोलीस पाटलांनी संपर्कात राहिलं पाहिजे. हे पोलीस पाटलाचं मेन कर्तव्य आहे. गावात चोरी होणं, ग्राम सुरक्षा दल त्यासाठी नेमावं लागतात. ग्राम सुरक्षा दल रात्री अकरा बाराच्या पुढे गावात गस्त घालत असतात सगळेजण. त्यासाठी तंटामुक्ती अध्यक्ष, गावचे सरपंच हे एकमेकांना मदत करत असतात. एक दहा पंधरा जणांचा एक ग्रुप तयार केलेला असतो ग्राम सुरक्षा दलासाठी. रोज रात्री प्रत्येकाने चार चार पाच पाच जणांनी गस्त घालणे प्रत्येक ग्राम सुरक्षा दलाचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी पोलीस पाटील खूप महत्त्वाचा दुवा आहे महत्त्वाचा त्याच्यासाठी. एवढं महत्त्वाचं काम पोलीस स्टेशनसाठी पोलीस पाटील करत असतात.
नमस्कार.
मी पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे, जुन्नर पोलीस स्टेशन प्रभारी. आज आपल्याकडे तक्रार निवारण दिन आहे. दर शनिवारी आपल्याकडे सकाळी साडेदहा ते तक्रारदार संपेपर्यंत आपण लोकांच्या पोलिसांसंबंधित असू दे किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या समस्या आपण आपल्यामार्फत सोडवू शकतो. त्या समस्यांच्या निवारणासाठी हा वेळ सगळ्यांसाठी राखीव ठेवलेला आहे. त्याचा लाभ सर्व जुन्नरकरवासीय घेतातच. आज एक आनंदाची बाब आहे की एक मुलगा आज एस टी स्टँडवर मला पास देत नाही म्हणून तक्रार घेऊन आलेला. आपण जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस त्यांच्याबरोबर पाठवले की जेणेकरून त्यांना का पास मिळत नाही याचा पाठपुरावा करून त्यांना लवकरात लवकर पास मिळेल याची तजवीज करत आहोत. तसेच दोन ते आठ हा कालावधी पोलीस रायझिंग डे म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्या दृष्टीने पोलीस तुमच्यासाठी काय काय काम कर काम करतात, तुमच्यासाठी जुन्नर पोलीस स्टेशन आणि उपविभागीय जुन्नर विभाग त्या प्रभारी श्रीमती दीपाली खन्ना मॅडम यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक नवघरे मॅडम आणि त्यांचा स्टाफ हे महिलांना आणि मुलींना त्रास होऊ नये यासाठी नियमित गस्त फिरत असतात. ओळखता का तुम्ही त्यांना? नाही, मग आता ओळख करून घ्या. तुम्हाला काही समस्या आली, अभ्यासाची नाही सांगायची आम्हाला, तर अभ्यास येत नाही तर ते वगळून तुम्ही त्यांना काही तुम्हाला त्रास असेल तर त्या त्रासापासून मुक्तता होण्यासाठी प्रथम तुम्ही कॉलेजला संपर्क करा. कॉलेजकडून तातडीने कारवाई नाही झाली तर नवघरे मॅडम आणि त्यांचा स्टाफ आणि आम्ही कायमच तुमच्या पाठीशी आहोत. पोलीस दल हे तुमच्यासाठी अहोरात्र काम करत असतं. पोलिसांची अपेक्षा आहे की तुम्ही ज्यावेळी आम्हाला गरज असते त्यावेळी पोलीस मित्र म्हणून आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढेही भविष्यात आपल्याकडे ती परंपरा रुजते की दुसऱ्याला अडचणीत आलेल्या माणसाला मदत करावी. ज्यावेळी माणूस अडचणीत सापडतो त्यावेळी मदत मिळाली नाही तर खूपच समस्या निर्माण होतात. त्यामुळे नेहमी मदतीची सवय लावायला पाहिजे. आपल्याला ला आमच्या लहानपणी श्यामच्या आईची गोष्ट असायची. आता तुमच्या अभ्यासक्रमात आहे की नाही माहीत नाही मला, आहे का? नाही आहे. त्यामुळे आता श्यामच्या आईची गोष्ट आम्हाला सांगावी लागते तुम्हाला की ज्या ज्यावेळी कोणी संकटात असू दे तुम्ही त्याला मदत करायला पाहिजे. तुम्ही एक पाऊल पुढे गेले तर तुमच्यासाठी दोन पावलं पुढे येतात.
याच्यासाठी पोलीस तुमच्या मदतीसाठी कायमच कटिबद्ध आहे. पण तुम्ही तुमच्यात ते सवयीत हे गुण रुजवून घ्या. एखाद्याला त्रास देण्यापेक्षा एखाद्याला मदत करून त्याचा आनंद मिळवा. आता हे विविध शस्त्र दाखवलेत तुम्हाला, या शस्त्रांचा वापर कशासाठी केला जातो माहिती आहे काही? बचाव, कोणाचा बचाव? हा, स्वतःचा नाही हो, हे जनतेच्या सुरक्षेसाठी दिलंय. पोलिसांचं कर्तव्य आहे की जनतेचं आणि पोलीस जनतेच्या मालमत्तेचं, महिला, मुले आणि जे आजारी लोक आहेत त्यांना मदत करणं याच्यासाठी. आणि जर त्याच्यापेक्षाही काही गुंड प्रवृत्तीचे लोक असतील तर त्यांना प्रथम काठी, मग दाखवलं ना तुम्हाला गॅस, अश्रुधूर, अश्रुधूर नंतर काही विभागात आहे वरुण म्हणजे पाणी, एक टँकर आहे वरुण टँकर, माहिती आहे का तुम्हाला, जे पाण्याचा मारा करतो. आणि शेवटचा पर्याय म्हणजे आता पर्यायच नसेल आणि काही पलीकडून जर शस्त्राने हल्ला होत असेल आणि त्याला सांगून पण इशारा देऊन पण तो जर ऐकत नसेल तर मग शेवटचा पर्याय म्हणून या शस्त्राचा वापर आहे. पूर्वी आपल्याकडे रायफल होती, माहिती आहे का तुम्हाला? पूर्वी आपल्याकडे रायफल होती, आता दिवसेंदिवस प्रगती होत ही पिस्टल आहे. या पिस्टलचं नवीन अद्ययावत रूप आहे हे, हे ग्लॉक आहे, हे ग्लॉक पिस्टल आहे. या यातला बराचसा भाग आहे बघा, हे कसं आहे पूर्ण मेटल आहे, यातलं फक्त ज्याचा गोळीशी संबंध येतो तेवढंच मेटलचं आहे. हा खालचा भाग पूर्ण फायबरचा आहे, हे अमेरिकन बनावटीचं आहे आणि वापरायला हलकं आहे. सध्या अधिकाऱ्यांकडे जे असतं शॉर्ट वेपन्स, त्याच्यामध्ये हे त्यांचं आवडतं वेपन आहे. तुम्हालाही वेपन मिळू शकतं. कधी वेपन मिळू शकतं? पी एस आय झाल्यावर मिळू शकतं, किंवा तुम्ही पोलीस दल जॉईन करायला पाहिजे, किंवा आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये जायला पाहिजे. आणि तिथेही गेले तरी पण मिळेलच याची शाश्वती नाही आहे, कारण जर तुमच्याकडे कुठलं पद येतं त्याच्यावर अवलंबून आहे. प्रत्येकाला वेपन दिलं जात नाही. एक पोलीस दलच असं आहे, पोलीस दल, S R P, C R P यांच्याकडे पेट्रोलिंगला किंवा दैनंदिन ज्या प्रकारच्या ड्युट्या असतात त्याच्यासाठी वेपनचा तुम्हाला हाताळता येतं. आणि जर तुम्ही पोलीस पाटील झालात आणि तुम्ही चांगली कामगिरी करत असाल तर शासनाचं धोरण आहे की तुम्हाला twelve bore weapon, twelve bore म्हणजे जे बँक बँकेचे सुरक्षा गार्ड असतात नाही का, त्या मोठ्या गोळ्या असतात, पिक्चरमध्ये दाखवतात ना ते, त्या गोळ्यांचा वापर होतो त्यात. तर मी आज जय हिंद कॉलेजचे संस्थापक, संचालक आणि सर आणि तुम्ही तुम्ही नवघरे मॅडमनी आणि आमच्या एस डी पी ओ मॅडमनी तुम्हाला बोलवलं हे वेपन बघायला. त्या त्या वेपन बघून जो आनंद मिळवला आणि इथे उपस्थित राहून शांततेने आमचं मार्गदर्शन ऐकलं, त्याबद्दल मी माझे सर्व अधिकारी, सहकारी, मीडिया आणि आमचे काजळे काका जे सावलीसारखे आमच्या मागे उभे राहतात, काही समस्या असेल की पहिलं ते आमच्या निदर्शनास आणून देतात. तुम्ही या ठिकाणी आले, आमचं मार्गदर्शन ऐकलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येण्याच्या अगोदर वाटलं होतं कसं असेन, काय असेन, अ, पोलीस
आम्हाला मारतील का?
मारतील का नाही, काय करतील, कसं असेन, लोक काय काय सांगतील, कोणते कोणते बंदूक दाखवतील, असा उत्सुकता होती. पण बघितल्यानंतर खूप बरं वाटलं की आपल्यासाठी कोणतरी उभं आहे चो ट्वेंटी फोर बाय सेवन. तर खूप बरं वाटलं. आणि जरी कधी काही झालं तरी आई वडिलांच्या अगोदर पण तो कोण असेल तर पोलीस आहेत हे सुद्धा वाटलं. आणि thank you आमच्या कॉलेजला बोलवलं म्हणून तुम्ही ह्या दिवशी. आणि खरं तर खूप मोठा सल्यूट पोलीस डिपार्टमेंटला, पूर्ण पोलीस स्टेशनला सुद्धा. Thank you.
आज समोर असणारे सर्व विद्यार्थी हीच खरी देशाची संपत्ती आहे आणि ज्या ऑफिसरांनी हा नियोजन केलं त्याबद्दल प्रथम शतशः धन्यवाद. पोलिसांबद्दलची जे आपल्याला मनात जी भीती असते, अपघात झाल्यानंतर आपल्याला सहकार्य पोलीस करतील अशी करत नाही असा आपल्याला जो एक पूर्वी हे होता, गैरसमज होता, तो पहिला आपला प्रथम दूर झाला पाहिजे. रस्त्यामध्ये जेव्हा जेव्हा फेटल होतात त्यावेळेला माणूस आपलं कोणी नाही म्हणून निघून जात असतो, पण त्याच वेळी तर तुमच्या तुमच्यासारख्या सर्व विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये त्यांना मदत केली. त्या ज्या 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 अपघातामध्ये ज्या ज्या ठिकाणी जी काही घटना घडते त्यावेळेला तुम्ही स्वतःहून त्या पेशंटला दवाखान्यात नेणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि जर कर्तव्य तुम्ही जर पार पाडलं तर कोणाला तरी तुम्ही जीवदान दिलं हे हे समजून घ्या. आणि पोलीस ही समाजाची आई आहे, कारण जेव्हा जेव्हा प्रसंग येतो, जेव्हा तुम्हाला ठेच लागेल तर तुम्ही जसे मातेला हाक मारता आई, तसं प्रथम कुठल्याही अबलेला कोणी छेडछाड केली तर आपण प पड्डीशी आपल्या तोंडातून शब्द निघतो, पोलीस आहेत का इथं चौकामध्ये? म्हणजे पोलीस ही समाजाची आई आहे. हा दृष्टिकोन जेव्हा तुम्ही समाजाच्या पुढे तुमच्या पुढे डोळ्यापुढे ठेवाल त्याच पोलिसांचा आत्मबळ वाढेल. शतशः धन्यवाद.